उद्या दिनांक सात जून रोजी बकरी ईद हा सण साजरा होणार आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी याकरता आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी ओझर पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या संदर्भात बोलताना ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर केदार यांनी अधिक माहिती दिली.
अ, नमस्कार. ओझर पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीणच्या वतीनं माझं ओझर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की येणाऱ्या ईद बकरी ईदच्या काळामध्ये कोणीही धार्मिक जातीय तेढ निर्माण होईल असे सोशल मीडियावरती पोस्ट करणार नाही. जर असं कोणी पोस्ट करत असेल तर आपण आपल्या माध्यमाने अ, पत्रकार बंधू आहेत, शांतता समिती आहेत, मोहल्ला समिती आहेत, यांच्या माध्यमातून आम्हाला तात्काळ त्याबाबतची माहिती द्यावी आणि सदर पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तीला आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई तात्काळ करण्याची अ, तजवीज ठेवून आहोत. परंतु कुठल्याही जातीय सलोखा अ, ला बाधा निर्माण होईल असं कोणीही कुठल्याही प्रकारचे सोशल मीडियावरती पोस्ट टाकायची नाही आहे, अन्यथा पोलिसांकडून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि आपण हा बकरी ईद सण अतिशय शांततेत आणि अ, भाईचाऱ्याने साजरा करू. धन्यवाद.